नमस्कार, मी Dinesh Nande sir, Bhumi Agro Industries Akola या कंपनीच्या माध्यमातून आज आपण तेढा या गावामध्ये मेंढे कृषी केंद्र तेढा यांच्या मार्फत Mr. Reliable या न्यूट्रिशनचा वापर या शेतावरती केलेला आहे. तर आपण या न्यूट्रिशनमुळे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा झालेला आहे हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेणार आहोत. तर तत्पूर्वी आपण त्यांचा परिचय घेऊया. सर, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव प्रभाकर जयवंत मेंढे, मुक्काम पोस्ट तेढा, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदियाचे रहिवासी आहोत.
अ, सर, ही व्हेरायटी कोणती आहे धानाची?
S R
R S.
R S पाचशे पंचावन्न.
आर एस पाचशे पंचावन्न. भारी आहे की हलकी आहे? भारी आहे. किती दिवसाची आहे?
ही एकशे
एकशे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची, म्हणजे भारी आहे, बरोबर आहे. आता लागवडीची किती दिवस झाले आहेत लागवडीपासून? हा, पेरणी नाही, पेरणीच्या सोडा, म्हणजे लागवडचे प्लांटेशन झालं म्हणजे आता जवळजवळ या अं, लागवड कधी झाली, कोणत्या तारखेला झाली?
कधी झालं? दोन महिने, एक महिना. सात तारखेला, सात सात
सात सातला झाली आहे.
हो.
म्हणजे या सातला आपल्याला दोन महिने बरोबर कंप्लीट होतील, बरोबर आहे.
होतील.
तर आणि काकाजी विषयी सांगायचा एक विशेष असा आहे की या प्लॉट वरती कुठल्याही प्रकारच्या फर्टिगेशन नाही आहे. फक्त यांनी न्यूट्रिशन जे आम्ही सांगितलं की काकाजी एक अ, होतकरू शेतकरी आहेत आणि त्यांना फक्त ऑर्गॅनिक माध्यमातूनच शेती करायची होती, म्हणून त्यांनी कोणत्याही फर्टिगेशनच्या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या एनपीके चा वापर इथं झालेला नाही आहे. हे यांचे एक धानाचे विशेष म्हणावं लागेल. तरी सुद्धा आपल्याला कोणत्याही बाबतीमध्ये हा धान कमजोर आहे किंवा हे असं वाटत नाही. तर सर, मला हे सांगा, जेव्हा ज्या वेळेला हे तुम्ही टाकले तर तुम्हाला काय वाटलं, ते याच्याविषयी थोडक्यात अनुभव सांगा.
पाचोर आहे.
हा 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 हाईट तर आता दिसतच आहे की जवळजवळ हाईट आता जवळजवळ साडेतीन ते चार फुटाच्या आजूबाजूला हाईट आलेली आहे.
पाच
पाय पण इथं बऱ्याच प्रमाणामध्ये आपले खाली गेलेले आहेत. दुसरा अजून आपण पाचर पाहू. सर, थोडा कॅमेरा ना जवळ घ्या, असा झूम करा त्याला, एक मिनिट. आपण इथं पाहू शकता की पाचोरचा जो प्रमाण आहे, येईल का थोडा असा जवळ घेऊन टाकतो नाही का?
हो.
पाचोरचा आपण जर प्रमाण पाहिलं तर जनरली एक दोन, आता जनरली आपण पाहू शकतो का हा एक पूर्ण झाड डेव्हलप झालेला झाड आहे. अं, याचा रोप आहे हा. तर याला प्रत्यक्षात किती फुटवे आलेले आहेत हे आपण प्रत्यक्षात मोजू, तेव्हा आपल्याला ऍक्च्युअल मध्ये त्याचे जे फायदे आहेत हे सांगता येतील. तर हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, म्हणजे जवळजवळ एकोणीस ते वीस फुटवे प्रत्यक्षात एका रोपाला फुटवे आलेले आहेत. बरोबर आहे अंकल? आणि खाली आपण जर पाहिला तर आपल्याला हा जो रूट आहे म्हणजे मुळांची डेव्हलपमेंट एवढी जबरदस्त झालेली आहे की मी पाण्यामध्ये धुण्याचा जरी प्रयत्न केला तर ही माती याला चिकटून आहे.
निघणार नाही.
हा एक विशेष म्हणावा लागेल. बरोबर आहे? तर तर आमचे जे दुसरे शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही या Mr. Reliable विषयी काय संदेश द्याल?
याच्याबद्दल फायदे आहेत म्हणून आम्ही
म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांना वापरायला काही हरकत नाही असा मेसेज तुमच्या मार्फत देऊ शकता.
नाही.
आणि जनरली आपण हे पाहिलं तर हा जो पूर्ण प्लॉट आहे हा रोड टचचा प्लॉट आहे, म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण हा प्रात्यक्षिक दाखवू शकतो की मी ही वस्तू वापरलेली आहे आणि प्रत्यक्षात मला यांच्या या प्रकारे रिझल्ट आलेला आहे.
हो. हो.
धन्यवाद.